नमो बुद्धाय, जय भीम. आज भारतीय संविधान दिन. या दिनाच्या दिवशी भारतीय संविधान व स्त्रियांसाठीचे कायदे या विषयावर आपण विवेचन करूया. भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे. संविधान हे राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे. संविधान म्हणजे देशाच्या राजकारभारासंबंधीच्या विविध तरतुदींचा तरतुदींचा दस्तऐवज आहे. संविधानातील तरतुदी अनेकविध बाबींविषयी असतात. उदाहरणादाखल नागरिकत्व असेल, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि शासन संस्था यांच्यातील संबंध आणि कायद्याचे जे विषय शासनाने करायचे असतात, निवडणुका, शासन मर्यादा, राज्यांचे अधिकार क्षेत्र, महिला संरक्षणार्थ कायदा तयार करणं इत्यादी. भारताने लोकशाही राज्यपद्धती स्वीकारली आहे. त्याप्रमाणे भारतीय जनतेची सत्ता भारतावर आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा केला जातो. दिनांक सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून संविधानाची अंमलबजावणी या देशात झाली. वास्तविक पाहता संविधान तयार करण्यासाठी दिनांक नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी झालेल्या संविधान सभेच्या पहिल्या बैठकीत घटना समिती गठीत करण्यात आली. या बैठकीत संविधान सभेच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली आणि मसुदा समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मसुदा समितीमध्ये अनेक मान्यवर सदस्य होते. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विविध देशांच्या संविधानाचा गाढा अभ्यास होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. संविधानाचा मसुदा सभेपुढे मांडण्याचे आणि त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर द्यायची, सूचनेनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करायचे आणि प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
भारताच्या संविधान निर्मितीतील महत्त्वपूर्ण योगदानामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. संविधानाची प्रस्तावना म्हणजे उद्देशिका संविधानाची उद्दिष्ट स्पष्ट करते. यातले मूल्यविचार आणि हेतू उदात्त आहेत. उद्देशिकेची सुरुवातच आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. सर्व भारतीयांनी उद्देशिकेद्वारे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व संविधानातील मूल्ये संवर्धित करण्याचा निर्धार केलेला आहे. संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय, बंधुता या मूल्यांची जोपासना करणं आणि त्यासोबतच एकमेकांचा सन्मान करणं, आदरानं वागवणं अपेक्षित आहे. जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून स्वातंत्र्य व हक्कांचा सन्मान करेल तेव्हा व्यक्तीची प्रतिष्ठा निर्माण होईल आणि त्यातूनच मग बंधुभाव वाढीस लागेल. एकमेकांच्या सहकार्यातून समानतेकडून समरसतेकडे ही सामाजिक भावना प्रवाहित होत राहील. भारतीय राज्यघटनेनुसार धर्म, वंश, जात, लिंग, वर्ण किंवा जन्मस्थानावरून भदभा भेदभाव करता येणार नाही. संविधानाने पुरुष व स्त्रीला समान हक्क व अधिकार दिलेले आहेत. परंतु कधीकधी योग्य अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि त्यामुळे महिला त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून आजही वंचित राहताना दिसतात. स्त्रिया आज विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावत आहेत. ज्ञानविज्ञानाच्या माध्यमातून देशाला प्रगतीपथावर नेण्याची जबाबदारी त्या पार पाडत आहेत. तरीही स्त्रीवर्ग आजही देशात असुरक्षित आहे. रोज महिला आणि मुलींवर वाढणारे अत्याचार, हत्यासत्र, स्त्री भ्रूण हत्या असं रोजच घडतं आहे. कायद्याचं संरक्षण महिलांना असूनही रोजच विकृत मानसिकतेचं दर्शन आपल्याला समाजात पाहायला मिळतं.
आता महिला मुलींनीच कायदे जाणून घेऊन त्याबद्दल जागृती निर्माण करायला हवी. आणि म्हणूनच कायद्यांची माहिती तळागाळातील भगिनींपासून ते उच्च शिक्षित भगिनींपर्यंत पोहोचवून कायद्यान्वये संरक्षण कसं मिळवावं याचं प्रबोधन झालं पाहिजे. स्त्रियांसाठी कायद्यांच्या कार्यशाळा झाल्या पाहिजेत. यासाठी स्त्रियांच्या, मुलींच्या संरक्षणाचे कायदे सर्वांनाच माहीत असणं काळाची गरज आहे. संविधानानं सर्व नागरिकांना मूलभूत हक्क प्रदान केले आणि त्यांना कायद्याचा दर्जा सुद्धा दिलेला आहे. मूलभूत हक्कांमध्ये समानतेचे हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क या सगळ्यांचा समावेश होतो. आणि काही वेळा या हक्कांवर अतिक्रमण केलं जातं. विशेषतः महिला व दुर्बल घटकांच्या हक्कांवर अतिक्रमण केलं जातं आणि मग या घटकाला न्याय मिळावा, यांचं स्वातंत्र्य अबाधित राहावं आणि यांना कायद्याचं संरक्षण कसं देता येईल हे जाणण्यासाठी महिलांसाठी तयार केलेले कायदे माहीत करून घेणं आपल्याला आवश्यक आहे. गुन्ह्यानुसार कोणता गुन्हा झाला आणि त्या गुन्ह्यानुसार कोणती शिक्षा आहे हे जाणण्यासाठी सुद्धा आपण हे कायदे माहिती करून घेतले पाहिजेत. पहिला कायदा हुंडा प्रतिबंधक कायदा. एकोणावीसशे एकसष्टच्या या कायद्यान्वये हुंडा मागणे व हुंडा देणे कायद्याने गुन्हा आहे. हा कायदा प्रभावी होण्यासाठी भारतीय दंड संहितेमध्ये तीनशे चार ब आणि चारशे अठ्ठ्याण्णव अ ही नवीन कलम समाविष्ट केलेली आहे. दुसरा कायदा महिला संरक्षण कायदा. कौटुंबिक छळ प्रतिबंधक कायदा स्त्रीला कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक व शारीरिक संरक्षण देतो. तिसरा कायदा अश्लीलता विरोधी कायदा. भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे ब्याण्णव ते दोनशे चौऱ्याण्णव मध्ये महिलांशी अश्लील लेखन, चित्रण आणि या विरोधात शिक्षा देण्याची तरतूद आहे. महिलांची विटंबना करणारे चित्र व लेखन यातील अश्लीलता सादर करणाऱ्या विरोधात कायदा एकोणावीसशे सत्याऐंशी नुसार वॉरंट शिवाय अटक करण्याचा अधिकार आहे.
चार नंबरचा कायदा बालविवाह प्रतिबंधक कायदा. या कायद्यान्वये बालविवाहाची प्रथा बंद करण्यासाठी बालविवाह प्रतिबंधक कायदा करण्यात आला. Sharda Act nineteen eighty seven अधिनियमात झालेल्या सुधारणेनुसार लग्नाच्या वेळी मुलीचं वय अठरा वर्ष व मुलाचं एकवीस वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे. पाचवा कायदा कौटुंबिक न्यायालय कायदा. दाम्पत्य व कौटुंबिक कलह सोडवण्यासाठी कौटुंबिक अधिनियम नाईन्टीन एटी फोर लागू करण्यात आला. छेडछाड करणे गुन्हा, स्त्रीचा विनयभंग करणाऱ्यांना भारतीय दंडसंहिता तीनशे चोपन्नच्या खाली शिक्षेची तरतूद आहे. तसेच छेडछाड केल्याबद्दल भारतीय दंडसंहिता कलम पाचशे नऊ अंतर्गत पोलिसात तक्रार दाखल करता येते. सहावा कायदा आहे लैंगिक गुन्हे. या कायद्याच्या अनुषंगानं आणि या गुन्ह्यासाठी भारतीय दंड संहितेमध्ये कलम तीनशे पंच्याहत्तर व तीनशे त्र्याहत्तर अनुसार कडक शिक्षा देण्यात येते. पुढचा कायदा आहे समान वेतन कायदा. एकाच कामासाठी स्त्री व पुरुष दोघांना समान वेतन मिळाले पाहिजे. आठव्या नंबरचा कायदा आहे मुलांवरचा हक्क. घटस्फो घटस्फोटित स्त्री तिच्या पाच वर्षापर्यंतच्या मुलांना स्वतःजवळ ठेवू शकते. नववा कायदा आहे हिंदू विवाह कायदा. भारतीय दंड संहिता कलम एकशे पंचवीसच्या अनुसार स्त्रीला पोटगीची मागणी करण्याचा हक्क आहे. दहावा कायदा हिंदू उत्तराधिकार. नाईन्टीन फिफ्टी सिक्स मध्ये निर्माण झालेल्या हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार महिलांना संपत्तीमध्ये व्यापक अधिकार देण्यात आले असून स्त्रीधनाचा उपभोग घेण्याचा आणि ते धन खर्च करण्याचा अनिर्बंध अधिकार हा स्त्रीला मिळालेला आहे. हिंदू स्त्रीला एकत्र कुटुंबाच्या संपत्तीत सुद्धा वाटणी मागता येते. स्त्रीला मुलाप्रमाणेच वडिलोपार्जित संपत्तीमध्येही समान हक्क दिलेला आहे. अकराव्या कायद्यानुसार प्रसूती सुविधा कायदा हा अकरावा कायदा आहे, ज्यामध्ये नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी बाळंतपणाची आणि बालसंगोपनाच्या रजेची या कायद्यान्वये तरतूद केलेली आहे.
गर्भपात झाल्यावरही भरपगारी रजा मिळण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. बारा नंबरचा कायदा आहे विशेष विवाह अधिनियम. विशेष विवाह अधिनियम नाईन्टीन फिफ्टी फोरच्या तरतुदीनुसार मानसिकदृष्ट्या सक्षम आणि अठरा वर्ष पूर्ण असलेल्या स्त्रीस प्रेमविवाह किंवा आंतरजातीय विवाह स्वतःच्या इच्छेनुसार करता येतो. विवाहाची नोंदणी यासाठी आवश्यक आहे आणि पुरुषाचं वय एकवीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. गर्भलिंग चाचणी आणि स्त्रीभ्रूण हत्या रोखणे व गर्भाचे लिंग जाणून घेण्याच्या तंत्राचा दुरुपयोग करण्यावर अंकुश ठेवण्यासाठी प्रसि प्रसूतीपूर्व निदान आणि तंत्रज्ञान विनिमय व दुरुपयोग दुरुपयोग निवारण अधिनियम नाईन्टीन नाईन्टी फोर आहे. नंतर आरक्षणाचा कायदा आहे, ज्याच्यामध्ये भारत सरकारने विविध क्षेत्रात स्त्रियांसाठी ती तीस टक्के आरक्षण तर महाराष्ट्रातील स्त्रियांसाठी तेहतीस टक्के आरक्षण ठेवलेले आहे. आता राजकारणामध्ये स्त्री व पुरुष समानतेच्या तत्वानुसार देशातील महाराष्ट्रासह पंधरा राज्यात पन्नास टक्के आरक्षण स्त्रियांना देण्यात आलेले आहे. जिल्हा महिला सहायता समिती याच्या अनुषंगाने महिलांचं शोषण व छळ होऊ नये म्हणून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अनेक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा महिला सहायता समिती स्थापन झालेली आहे. या महिला समितीकडे लेखी तक्रार देऊ शकतात. आणि पुढचा कायदा महिलेच्या अटकेसंबंधी. महिलांना फक्त महिला पोलीस सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी अटक करू शकतात. स्त्रीला अटक केल्यास तिला फक्त महिला कक्षामध्येच ठेवता येते. आणि मग लैंगिक छळाविरुद्ध जर मार्गदर्शक तत्व आपण पाहिलं तर नोकरीच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ जर थांबवायचा असेल तर त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने काही मार्गदर्शक तत्व लागू केलेली आहेत. पुढचा कायदा आहे सती प्रतिबंधक कायदा. नाईन्टीन एटी सेवनमध्ये राजस्थानात घडलेल्या सती जाणे या भयंकर अशा प्रसंगांना स्त्रीने सामोरं जाऊ नये यासाठी सरकारने नाईन्टीन एटी एटमध्ये कडक तरतुदी करून सती प्रतिबंधक कायदा संमत केला.
मानव अधिकार संरक्षण कायदा. स्त्री आणि पुरुष यांच्यावरील अन्याय दूर व्हावा म्हणून नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये हा कायदा करण्यात आला. यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची नेमणूक ही सुद्धा करण्यात आली. वास्तविक पाहता एकोणावीसव्या शतकापासून या आधुनिक युगामध्ये सामाजिक समस्या, पर्यावरणाच्या समस्या, अन्याय अत्याचार, स्वातंत्र्य चळवळ, स्त्रीचं या चळवळीमध्ये पुढाकार घेऊन प्रसंगी आंदोलनात अग्रेसर होणं, उदाहरणार्थ एकोणावीसशे बहात्तरचा लाटणं मोर्चा, एकोणावीसशे त्र्याहत्तरचं चिपको आंदोलन, एकोणावीसशे ब्याण्णवचं अरक विरोधी आंदोलन, या सर्व आंदोलनामध्ये स्त्रियांनी सामाजिक व पर्यावरणाच्या समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या बाबींना कायद्याचं संरक्षण मिळालं तरीही आज स्त्री सुरक्षित नाही याची खंत वाटते. अनेक जणी आज अन्याय अत्याचाराच्या बळी ठरलेल्या आहेत आणि ठरत आहेत. कायद्यानुसार कडक कारवाई करून गुन्हेगारांना शिक्षा झाली तर त्यांच्यावर कायद्याची जरब बसणार आहे. समाजाने स्त्रियांच्या विकासाकडे व त्यांच्या सुरक्षिततेकडे लक्ष केंद्रित करणं महत्त्वपूर्ण आहे. स्त्रीचं आरोग्य, शिक्षण, सामाजिक सुरक्षितता, आर्थिक स्वावलंबन आणि सक्षमीकरण याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. स्त्रियांनी धाडसानं पुढे येऊन अन्यायाला वाचा फोडणं अत्यावश्यक आहे. न घाबरता आपल्या छळाविषयी, फसवणुकीविषयी त्यांनी व्यक्त झालं पाहिजे. महिला आयोगाकडे ही तक्रार नोंदवली पाहिजे. समाजात सजगपणे वागलं पाहिजे. अन्यायाविरुद्ध मुली आणि स्त्रियांनी जोरकसपणे आवाज उठवणं म्हणजे स्त्री जीवन सक्षम करणं होय. संविधानानं स्त्रियांसाठी संरक्षणरूपी कवच म्हणजे कायदे निर्माण केलेले आहेत. त्याचा उपयोग वेळप्रसंगी करणं हितावह आहे. जेव्हा संविधानातील स्त्रीविषयक कायद्यांची कडक अंमलबजावणी होईल तेव्हाच नारी शक्ती सुरक्षित जीवन जगू शकणार आहे. आणि म्हणूनच सगळीकडे एकच आवाज घुमणार आहे, तो म्हणजे आमचं संविधान आमचा अभिमान, आमचं संविधान आमचा अभिमान. या उक्तीला आपण सार्थ ठरवूया, संविधानाचं रक्षण करूया आणि इथल्या प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.